मंडळी, काल महाराष्ट्राच्या शर्यत क्षेत्रात एक काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली. बैलगाडा शर्यतीचं क्षेत्र ज्याच्या नावानं ओळखलं जातं, ज्यानं पंधरा वर्ष या बैलगाडा शर्यतीच्या लाल मातीत एखादी राज्य केलं, तो आपला सगळ्यांचा लाडका सप्तहिंद केसरी उत्तम भाऊंचा जीव की प्राण motha lakshya आज आपल्याला सोडून गेलाय. भावांनो, बैल येतात आणि जातात, पण लक्ष्यासारखा बैल पुन्हा होणे नाही. आज शर्यतीच्या मैदानातला तो सुसाट वारा शांत झालाय, ज्याच्या नुसत्या येण्यानं समोरच्यांची पळता भुई थोडी व्हायची. आज त्याच वाघानं डोळे मिटलेत. आजचा व्हिडिओ त्या वाघाला, त्या सुपरस्टारला शेवटचा मानाचा मुजरा देण्यासाठी आहे. कशी होती त्याची शर्यत कारकीर्द आणि कसं झालं या शर्यतीच्या बादशाहाचं निधन, बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बैल काय बाजारात विकत मिळतात, पण लक्ष्यासारखं रत्न हे जन्मालाच यावं लागतंय. उत्तम भाऊंनी त्याला पोटच्या पोरावानी जपला, लहानाचा मोठा केला. सुरुवातीला जेव्हा हा खोंड दावणीला आला तेव्हा कुणाला वाटलं बी नव्हतं की हा पुढे जाऊन महाराष्ट्राचा पहिला सुपरस्टार बनेल, पण त्याच्या रक्तातच पळणं होतं. त्याचे ते तीक्ष्ण डोळे, ती वशीण आणि पायातली कडाडणारी वीज, या सगळ्या गोष्टी तेव्हा सांगत होत्या की हा फक्त बैल नाही तर येणाऱ्या काळाचा किंग हे किंग. म्हणजे त्या काळात सोशल मीडिया नव्हता, मोबाईल नव्हते, तरी पण लक्ष्याची हवा होती. लोक लांबून लांबून फक्त त्यालाच बघायला यायचे. उत्तम भाऊंचा लक्ष्या आलाय असं कानावर पडलं रे पडलं, पब्लिक थेट बैलाच्या गाडीकडे वळायचं. ही होती तेव्हा त्याची क्रेज. आजच्याच भाषेत सांगायचं झालं तर तो त्या काळचा व्हायरल ट्रेंड होता, म्हणजे तो तेव्हाच्या काळाचा सेलिब्रिटी बैल होता. आता वळूया त्याच्या मैदानातल्या पराक्रमाकडं. म्हणजे काय सांगायचं त्याचं पळणं. जेव्हा लक्ष्या गाडीला झुपला जायचा ना, तेव्हा समोरच्या ड्रायव्हर नुसता विचार करायचा की आज काय आपली डाळ शिजणार नाही. पंधरा वर्ष, एक दोन वर्ष नाही, तब्बल पंधरा वर्ष या पट्ट्यानं शर्यतीचं मैदान गाजवलंय. पुसेगाव असो, कोरेगाव असो, पेडगाव, खटाव, फलटण असो, असा एक पण कोपरा नाही जिथं लक्ष्यानं गुलाल उधळला नाही. त्याचे ते शर्यतीतले फोटो बघा, मान सरळ, कान टवकारलेले आणि नजर फक्त कचावर. लक्ष्या अड्ड्यात उतरलाय आणि त्यानं फायनल मारली नाही असं कधीच झालं नाही. लोक लक्ष्याच्या नावानं अड्ड्यावर अक्षरशः पैजा लावायचे. लक्ष्यानं त्याच्या आयुष्यात टोटल चारशेच्या वर शर्यती खेळल्यात, त्यापैकी तीनशे अड्ड्यावर त्यानं पहिल्या नंबरची बक्षिसं मारल्यात. अगदीच सांगायचं म्हटलं तर पुसेगावचं हिंदकेसरी मैदान तीनदा, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान तीनदा, खटावचं मैदान, देवाच्या उरुळीचं मैदान, अशी काही नामांकित मैदानं त्यानं गाजवलेली आहेत. त्या मैदानात जिंकलेली एक बुलेट गाडी, पाच स्प्लेंडर गाड्या, करोडो रुपयांची रोख बक्षिसं ही त्याच्या कर्तृत्वाची खणखणीत साक्ष आहे. लक्ष्या घाट आणि मुंबईत दोन्हीकडे शर्यत खेळलेला बैल आहे.
बिनजोड शर्यतीचा तर हुकमी एक्का म्हणून लक्ष्या सबंध महाराष्ट्रात फेमस होता. एका लाखापासून वीस लाखाच्या बिनजोड शर्यती जिंकण्याचा कारनामा सुद्धा त्याने कित्येक वेळा करून दाखवलेला होता. लक्ष्या पळताना नेहमी घोड्यासारखी मान खाली घेऊन पळायचा आणि आपल्या जोडीदाराला कचा पावतर ओढत न्यायचा. अंगाला नुसता हात लावच तोवर गडी आपल्या आणि बाकीच्या गाड्यांमध्ये शंभर फुटाचा गॅप टाकायचा. कसला बी मेंगाड बैल त्याच्या जोडीला झोपावं, त्याला घेऊन फायनल मारायची ताकद फक्त लक्ष्याच्या काळजात आहे. उगाच नाही पब्लिक त्याला किंग ऑफ बैलगाडा शर्यतीच्या नावानं हाक मारत. motha lakshya आपल्या दावणीला यावा म्हणून कित्येक शेठ लोकांनी प्रयत्न केलेत, पण उत्तम भाऊंनी त्याला आपल्या दावणीपासून कधीच दूर केलं नाही. शर्यत क्षेत्रातले मोठमोठे शेठ जसं की राजू जवळेकर यांनी तर एकदा त्याला पंच्याहत्तर लाखाला मागितला होता, पण उत्तम भाऊंनी त्यांना सुद्धा साफ नकार दिला होता. मंडळी, लक्ष्यानं त्याच्या शर्यत काळात एकूण टॉपच्या पळणाऱ्या बैलांसोबत पैरा केलेला आहे. त्यापैकी उत्तम भाऊंच्याच दावणीला असणारा आदत सोन्या, गौतम भैया काकड्यांचा छोटा लक्ष्या, राजापूरचा सोन्या, शारदा पाटलांचा राजा, एस के पाटील यांचा शंभू, डी के डबेवाले यांचा चन्या, दिलीप शेठ यांचा बन्सी यांच्या बरोबरच लक्ष्यानं बरीच मैदानं मारली आहेत. पण त्यातल्या त्यात गौतम भैयांच्या छोट्या लक्ष्याबरोबर त्याची विशेष जोडी जमली होती, इतकी की त्या दोघांच्या नावानं शर्यत क्षेत्रात मोबाईलच्या रिंगटोन सुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. आली आली बघा हिंद केसरी बैलांची गाडी मैदानात आली. उत्तम भाऊ वाटेगावकरांचा motha lakshya आणि गौतम भैया काकडे यांचा chota lakshya, डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी. आजही रिंगटोन शर्यत शौकीनांना भुरळ घालते. लाख येतील लाख जातील, पण मोठ्या लक्ष्यासारखा वाघ शर्यत क्षेत्रात पुन्हा होणार नाही. पण मंडळी, त्यानं किती गाड्या जिंकल्या, किती दुचाकी जिंकल्या याची गणतीच नाही. पण त्यानं सगळ्यात मोठं काय कमावलं असेल तर ती म्हणजे रयतेची माया. शर्यत तर झाली, पण लक्ष्या फक्त शर्यतीपुरता मर्यादित नव्हता. उत्तम भाऊ आणि लक्ष्याचं एक वेगळं नातं होतं. हे मालक आणि जनावराचं नातं नव्हतंच मुळी, ते नातं होतं बापाचं आणि लेकाचं. त्याला खायला काय लागतंय, त्याला कुठं दुखतंय का, हे भावना न सांगता कळायचं. आणि लक्ष्याला सुद्धा भाऊंची चाहूल लागली की तो कानटाव करायचा. जेव्हा लक्ष्या म्हातारा झाला तेव्हा लोकांनी सांगितलं, भाऊ आता याला एका म्हातारा झालाय. पण उत्तम भाऊ कडाडले, माझा लक्ष्या मरेपर्यंत माझ्याच दावणीला राहणार. आणि मंडळी, त्यांनी त्यांचा शब्द शेवटपर्यंत पाळला. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी लक्ष्याची मनोभावे सेवा केली. त्याला मखमली गादीवर झोपवलं, त्याला सोन्याचा घास भरवला. हे प्रेम आहे ना, हेच खऱ्या बैलगाडा मालकाची ओळख असते. पण काल अखेर तो काळा दिवस उगवलाच. वयोमानानुसार लक्ष्याची तब्येत थोडी खालावली होती. तो वैरण पण खात नव्हता. पण वाघ कधी थकतोय वय, त्यानं झुंज दिली. पण काळा पुढं कोणाचं चालतंय का? आपल्या दावणीवर, आपल्या माणसांच्या घराड्यात, उत्तम भाऊंच्या कुशीत या शर्यतीच्या राजानं शेवटचा श्वास घेतला. त्याचं निधन झाल्यावर अख्खं वाटेगाव सुन्न झालं. सबंध महाराष्ट्र हळहळला. बैलगाडा शौकीनांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं. उत्तम भाऊंची अवस्था तर बघवत नव्हती. त्यांचा आधारवड कोसळलेला होता. अख्खं घर धाय मोकलून रडत होतं. लक्ष्याचं वय बावीस वर्ष होतं. म्हणजे motha lakshya गेला, पण तो इतिहासात आपलं नाव अमर करून गेलाय. जोपर्यंत महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत चालू राहणार तोपर्यंत वाटेगावच्या या लक्ष्याचं नाव आदरानं घेतलं जाईल. नवीन बैल येतील, नवीन रेकॉर्ड होतील, पण पहिला सुपरस्टार म्हणून लक्ष्याचंच नाव कोरलेलं राहील. जाता जाता एवढंच सांगेन, लाल मातीतला रांगडा खेळ तुझा नादच होता न्यारा. लक्ष्या तू गेला सोडून, पण आठवणींचा बांध उरलाय सारा. भावपूर्ण श्रद्धांजली वागा. मंडळी, तुम्हाला लक्ष्याची कोणती शर्यत आणि आठवण लक्षात आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.